नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता लोकसभेचा निकाल पूर्णपणे जाहीर झालेला आहे. तर मित्रांनो, आता पीक विम्यासाठी बरेच शेतकरी प्रतीक्षा करत आहे की आम्हाला पीक विमा कधी मिळणार आहे. कारण मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आधी मिळालेला पीक विमा बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना मिळाला नाही. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना चिंता लागली की हा उर्वरित पीक विमा आम्हाला कधी मिळेल. तर मित्रांनो, सांगू इच्छितो की हा विमा येथे वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आजची नवीन अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की विमा कशा पद्धतीने वाटप सुरू आहे ते बघूया. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता क्रॉप इन्शुरन्स लिस्ट. अखेर शेतकऱ्यांची भगीरथी प्रतीक्षा संपली आहे. खरीप पीक विमा योजना 2023 अंतर्गत शेतकऱ्यांना मिळालेली शिल्लक पीक विमा रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा होऊ लागली. अनेक जिल्ह्यातून चांगल्या बातम्या येत आहे. तर मित्रांनो, पीक विम्याच्या रकमेपैकी 25% रक्कम वगळता उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाते. यापूर्वी खरीप पीक विमा योजना 2023 अंतर्गत शेतकऱ्यांना सुरुवातीला त्यांच्या हक्काच्या रकमेच्या 25% रक्कम दिली जात होती, पण आता उर्वरित 75% रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. पीक विमा कंपन्यांनी हे हस्तांतरण सुरू केले आहे. तर यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, विविध जिल्ह्यातून आनंदाची बातमी. कापूस पिकाच्या पीक विम्याची रक्कम जमा होण्यास यवतमाळ जिल्हा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कापूस व मका पिकाचा पीक विमा मिळू लागला आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही शिल्लक पीक विमा मिळू लागला आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकरी कापूस पिकाचा पीक विमा घेत आहे. तर यामध्ये मित्रांनो, सोलापूर आणि बीड जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत अजूनही आहेत. या जिल्ह्यातून अद्याप पीक विमा वाटप सुरू झालेला नाही. या स्थितीत या जिल्ह्यातील शेतकरी अजूनही प्रतीक्षित आहे. या पार्श्वभूमीवर लवकरच सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल आणि त्यामुळे त्यांच्या अडचणीत भर पडेल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, काळजी करण्याचे कारण नाही. मिळालेल्या माहितीनुसार ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी दावा केला आहे परंतु अद्याप त्यांच्या खात्यात पीक विमा जमा झालेला नाही, त्यांनी काळजी करण्याची गरज नाही. लवकरच त्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होईल असा विश्वास आहे. पूर्ण झाल्यानंतर पीक विम्याचे वितरण. तर मित्रांनो, पीक विमा वाटपाची प्रक्रिया सुरू झाली असली तरी ती अद्याप सुरूच आहे. पीक विमा कंपन्यांकडून दाव्याचे निकष पूर्ण केल्यानंतरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे स्पष्टपणे करण्यात आले आहे. उर्वरित महिन्यात सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणे अपेक्षित आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही सलग पाहू शकता, 2 महिने झाले आधी आचारसंहिता लागल्या होत्या. तर मित्रांनो, सर्व राजकीय यंत्रणा व सर्व केंद्रीय व राजकीय यंत्रणा सर्व या यंत्रणा कामाला लागल्या होत्या. तर मित्रांनो, या विमा मिळण्यासाठी यामध्ये काहीतरी अडचण येत होती. तर मित्रांनो, आता लोकसभेचा निकाल पूर्णपणे जाहीर झालेला आहे आणि याकरता शेतकऱ्यांना आता पुढील विमा लवकरात लवकर जमा होईल मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला घाबरण्याचे काहीच गरज नाही. मित्रांनो, आपण जर विमा काढलेला असेल तर नक्कीच आपल्याला 100% हा पीक विमा मिळणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची कमीपणा होणार नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण मी माहिती तुमच्यापर्यंत पाठवली. मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून अशाच माहिती दिली जाते. मित्रांनो, धन्यवाद.